हाय, हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना. तर मी इथं बसलेली आहे तयारी करून. तुम्ही म्हणताल का बसली, तर मी चालले डीमार्टला. तर डीमार्टला जायसाठी मी तयार होऊन इथं बसलेली आहे. पिशवी वगैरे घेतली, दोन पिशव्या घेतल्या डीमार्टला जायसाठी, कारण डीमार्टला खूप छोट्या पिशव्या भेटतात आणि ते फाटतात पण लगेच. त्याच्यामुळे मी घरातूनच पिशवी घेतली आणि मी आता चालले डीमार्टला. हे बघा आमच्या गावचा रस्ता. थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये खूप मस्त हिरवळ दिसते इथं. निसर्ग खूप छान बघण्यासारखा आहे. आता सगळं सुकून गेलेलं आहे सगळं गवत वगैरे, त्याच्यामुळे हिरवळ दिसत नाही, नाही तर खूप छान निसर्ग आहे इथं बघण्यासारखं. आणि मी आता आले डीमार्टला. डीमार्टच्या आतमध्ये शूटिंग करून देत नाही, त्याच्यामुळे मी बाहेर शूटिंग केलं आहे. तर खूप ऊन पडले, मला तर खूप ऊन लागत होतं, त्याच्यात गरमी पण खूप आहे, थंडी का उन्हाळा आहे काहीच कळेना. आणि हे आहे आपला सामान, एक महिन्याचं राशन आहे हे. त्याच्यामध्ये बिस्किटं वगैरे सगळे घेतो आम्ही. ते बघा चिंचवडचा डीमार्ट आहे हो. डीमार्ट खूप मोठा आहे. शॉपिंग करायला खूप मजा येते, कारण सकाळी आपण गेलो ना तर गर्दी नसती, काही नसती आणि पटपट आपण राशन भरू शकतो. आणि हे बघा मी आता आले मच्छी घ्यायला. इथं छान छान मच्छी भेटते, बोंबील, बांगडा, सुरमई, पापलेट सगळे व्हरायटीचे मासे इथं भेटतात. आणि माशाची क्वालिटी पण खूप छान आहे, ताजे ताजे मासे आहेत. ते बघा खूप गर्दी होती इथं मासे घ्यायला, हलवा वगैरे लय मासे आहेत इथं. तर मी घेतला एक किलो बांगडा. ते बघा आमचा अजून बांगडा घ्यायचंच चाललं आहे, तर बांगडा वगैरे घेतलं मी आणि आता आले घरी. तर घरी मस्त मसाला लावला बांगड्याला आणि आता माझे चालले मच्छी फ्राय. तर बघा किती छान आहे. ताजे म ताजे जर मासे असेल ना तर फुटत नाही आणि शिळे मासे असतील ना तर फुटतात. तर बघा ताजे मासे असल्यामुळे फुटलं नाही काय नाही, मस्त मच्छी फ्राय होते आणि खायला पण टेस्टी आहे.